रामनवमी सर्वत्र उत्साहात साजरी होत असताना लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत हा सोहळा उमेदवारांसाठी जनतेच्या गाठीभेटी घेण्याची पर्वणीच ठरली आहे. भिवंडी लोकसभेतील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी सकाळपासूनच विविध राममंदिरांना भेट देऊन दर्शन घेत नागरिकांशी संवाद साधलाय. तर सायंकाळी तालुक्यातील काल्हेर येथे रामनवमी निमित्त महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. तेथे केंद्रीय राज्यमंत्री व उमेदवार कपिल पाटील यासह सुमारे चार हजार नागरिकांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमास्थळी कपिल पाटील दाखल होत असताना जेसीबीसह नजीकच्या इमारतीमधून फुलांची उधळण करण्यात आली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.